असं नाही मी नाही माझ्या ओळख थोडी लैल शब्द समाजाने निर्णय घेतला मी फक्त समाज फॉर्म भरायचं मनाचा लेम होते म्हणून मी एवढं जोडलो म्हणून तर मी त्यांना विचारलं काय बाबा तितके भरून काळ करणार आहे काय होईल पर्याय ना पर्याय सोडणार नाही घ्यायचा सगळ्या पक्षांच्या लोकांना नेत्यांना जे कोण उमेदवार राहणार आहेत त्यांना आपण लिखी घ्या बॉन्ड ते पण पाचशे रुपयाच्या बॉन्ड घ्या आणि किंवा त्यांच्या लिटर पॅडवर घ्या खासदारकीच्या आणि त्यांना पाठिंबा द्या पण त्या पक्षात असतो मग भाजप शिवसेना राखल महाविकास आघाडी असू तर काही असो सत्ताधारी असू बोल तर ते अवमान्य मग काय करायला पाहिजे आपल्याला ते जमतच नाही राष्ट्र पक्ष पक्षच भरायचं म्हणाले एक मुख्य सांगितलं आणि मराठा समाजाने सुद्धा सगळ्या पक्षात जातो जर अन्याय होणार तर देणारे बना देणारे बना तुम्ही जर आ, आता ज्या बैठक होणार आहे त्याचा जर विरोध केला की नको खासदार किंवा नको आमदारक्या लढायच्या मराठी मग तुम्हाला तुमच्या नेत्यासाठी करायचं का आणि जातीसाठी नाही करायचं का असा अर्थ होणार आहे त्यामुळे सगळ्या मराठ्यांनी हे आनंद लागावं आणि सगळ्या जाती धर्मांना सुद्धा सांगतो जर मराठ्यांचा हा निर्णय झालाच मराठ्यांनी घेतला राजकारण माझा मार्ग नाही मी डिक्लेअर केला तुमच्या मी उभा बी राहणार नाही हे पण डिक्लेअर केलं तर तुमच्या पुढे एकच पर्याय आहे की सगळ्या जाती धर्मांच्या लोकांनी सुद्धा मुस्लिम बांधवांचा प्रश्न मिटत नाही त्यांचाही मिटवायचा असेल तर त्यांना देणारं बनावं लागणार धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न जर मिटवायचा असता त्यांनाही देणारच बनावं लागणार बारा बोलतेदारांचा वेगळा प्रवर्ग करायचा असेल तर त्यांनाही देणारं बनावं लागणार मग जात कोणती असो दिनदलित असो दलित बांधव असो त्यांनाही न्याय मिळणार नसला तर त्यांनी ही देणार बंधशेव पड सगळ्या जातीच द्यायचे त्याला काय होते असं म्हणायचंच नाही सगळेच मराठीचे सगळेच मुस्लिम बांधवाचे सगळे बौद्ध बांधवाचे दरित बांधवाचे सगळ्याच देऊन टाकायचे आणि ताकदीने सगळ्यांनीच काम करायचं कुठून कारण तुमचा उद्देश काय ते आपली जिरवायला लागले त्यांचे जिरवाय ते आपले जिरवायला लागलेत मग त्यांचे जर जिरवायचे तर तुम्हाला एक मुखानं सगळ्याला लढा लागणार आहे येऊ नको येऊ नको म्हणायचं कामच नाही दिलं ते सुरू उमेदवार निवडताना आता मराठा समाजामध्ये अनेक अपेक्षित असणार आहे यात कसं करणार ते तेच सांगितलं तुमच्यावरती अन्याय होतोय तुमच्या मराठ्यांचे ते जिरवाल निघाले मग तुमच्या डोळ्यासमोर दे पाहिजे कोणी असू दे दिलेला पक्ष ते आपले जिरवाल निघाले तीच जिरवायची आणि देणारच आपण बनायचं कारण ही का समज समाज नाहीये बना देणारच कळू देणार शक्ती मराठ्यांची होऊन जाऊ द्या कळू द्या मराठी प्रकाश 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 आंबेडकर यांनी तुम्हाला ऑफर दिल्या जातो ती पर्याय म्हणून प्रकाश आंबेडकर सुद्धा आता तुमच्या सोबत येऊ शकतात नाही त्याबद्दल मला नाही माहिती फक्त पर्याय सांगितलं कारण ते माणस ते मोठे त्यांचा मी कधी पण सल्ला येईल आजच मग ते त्यांचा एकच सल्ला मानला नाही मी की मी आता डिक्लेअर केला की मी उभं राहणार नाही राजकारण करणार एवढंच बाकीचं तर त्यांच्याच मनासारखं झालंय बारा बोलुदेदारांच्या मनासारखं झालंय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या मनासारखं झालंय मुस्लिम बांधवांसारखं झालंय धनगर बांधवांच्या मतासारखं झालंय सगळ्यांच्या मतासारखं झालंय मग हरकत काय जात डोळ्यासमोर ठेवा ते जर जातीचे जिरवायला लागले आपल्या तर त्यांचे जिरवून टाकून मोकळेवा या ठिकाणी मतदार मतदारसंघातून तर एखादा पक्षाचा उमेदवार जर तुम्हाला बॉन्ड करून द्यायला तयार असेल तर मी त्याला पाठिंबा देणार का तिथे उमेदवार उभं करा त्या म्हणलं होतं मी आणला आपण नाही म्हणते ना आपण नाही म्हणलं तुमचे संपला किंवा आता संपला विषय मी त्यांना म्हणलो ना सोपं करा आपलं काय नाही खासदार की खासदार घेत आहे आपल्या राज्यात विषय नाही ऐकला समाजाने आता काय मी काय निर्णय घेतला ते मला म्हणायचं तुम्ही सांगा मार्ग म्हणून मी ते माझ्यावर हे करायचं आता जर एवढं म्हणतात तर आपण मार्गदर्शन करायला हरकत नाही उमेदवार नाही निश्चित फक्त गावात चर्चा करणारे जिल्ह्यातील एक अपक्ष राहत ठाकरे पण तो कोणत्या जातीचा असेल किंवा ते कोणाचा असेल नाहीत इच्छा आहे एवढीची जिरवायची त्यांची ती आपली जिरवायची तर मग उमेदवार कोणी ब्यास एक मत गावाचं बघा

कोणचा जाती धर्माचं असतो मराठ मराठी मान्य करतात कारण आम्हाला आमचे नाही जिरवायचे ते आमचे जिरवायला लागले तर त्यांचे जिरवायचे मराठा समाजाला पक्षात पक्षातला एकच विनंती तिथं लेकराचा प्रश्न आहे मराठीचा तुम्ही जर विरोध करायला भेट नको म्हणून आणि मराठा समाजाचा निर्णय हो त्याचा अर्थ असा होतो तुमच्या जातीचं इतकं वाटण व्हायला लागलं तुमच्या पोरांचं तरी तुम्ही नेत्या कोणच वडायला लागले याचा अर्थ असा होता तुम्ही नेत्यांकडूनच आणखीन वडायला लागले तुम्हाला नेताच आणखीन प्रिय असा त्याचा अर्थ निघणार आहे त्यापेक्षा जेव्हा आपल्या जातीवर अन्याय करायला लागला त्याची जिरवण्यासाठी तुम्ही देणारे बांध जनसमुदाय आलेला आहे आज भाग्यशाली माझ्या आयुष्यामध्ये सगळ्यांची बैठक आहे महाबैठक नसून सभेबद्दल रूपांतर झालेलं आहे आणि सगळ्यांचं म्हणणं तुम्ही मध्यंतरी आणि मग की मराठा समाज हा माझा मालक आहे मी त्यांचा मालक नाही परंतु त्यांच्या समाजचं म्हणणं की आपण स्वतः निवडणुकी लावणार आहोत पण ती भूमिका काय असते आम्ही डिक्लेअर केल्या मी राजकीय मार्ग पण नाही आणि मी उभा पण नारा स्पष्ट सांगितलं निर्णय घ्यायचाच होता तो पण तो याच्यासाठी थांबला निर्णय त्याचे कारण पण तसेच तसे की जर निवडणुकीचं ठरलं वीस तारखेला तर ती सभा होणार आणि जर नाही ठरली आता जर उमेदवार नाही ठरले तीस तारखेला समजा मराठ्यांचं एकमत झालं नाही झालं या अनेक प्रकार आहेत त्याचा जर नाही झालं तर मग ते पुढच्या कामाला प्रस्तावित जे आमदार खासदार जे असतील म्हणजे ते आता मराठा समाजाचीच असतील पण त्यांच्या विरुद्ध हा लढाई करायचं होतं मराठ्यांचा पण त्यांनी जर आता इच्छुक होऊन जर फॉर्म भरायला सुरुवात केली आणि मग मराठ्यांना विक्री करण्याचा परत प्रयत्न झाला तर तसा होऊ शकतो मग त्यांना तिकीट मिळेल का गरज होतं मराठ्यातून कोणी उभारा मराठ्यांचे सामान्य लोक उभारा धनगर बांधवांचे सामान्य दलित बांधवांचे बारा बांधवांचे सामान्य राहतील आम्ही एक जीवान राहणार सगळे उमेदवार कोणी दिवस सगळ्या जाती तुटून पाडणार ओबीसी बांधव असेल सगळ्या गाडी तुटून पडणार आणि आमचा कोणाच्याच विरोधात नाही आमच्या न्यायास